मीच बोलत होतो. उपदेश कथा. स्वामी विवेकानंदांची ही विद्यार्थी असतानाची कथा. त्यांचे लहानपणीचे नाव होते नरेंद्र. एकदा वर्गामध्ये 2 तासाच्या मधल्या वेळात नरेंद्रने मित्रांना असेच काहीतरी सांगायला सुरुवात केली. पुढच्या तासाच्या शिक्षकांनी दरम्यान फळ्यावर शिकवायला प्रारंभ केला. थोड्या वेळाने त्यांना मुलांच्या कुजबुजण्याचा आणि हसण्याचा आवाज आला. मागे पाहिले आणि कोण बोलत होते ते कळावे म्हणून "सांग, मी काय शिकवत होतो ते" असे प्रत्येकाला विचारण्यास सुरुवात केली. कोणाचेच लक्ष नसल्याने त्यांना काहीच सांगता येईना. नरेंद्राची पाळी आली तेव्हा त्याने मात्र गुरुजी काय शिकवत होते ते बरोबर सांगितले. कारण एकीकडे तो बोलत असला तरी दुसरीकडे त्याचे लक्ष शिकवण्याकडे नीट होते. कोण नेमके बोलत होते ते गुरुजींना समजेना. गुरुजींनी शिक्षा म्हणून नरेंद्र सोडून सर्वांना बाकावर उभे राहण्यास फर्मावले. पण सर्वांबरोबर नरेंद्रही उभा राहिला. त्याला खाली बसायला सांगितल्यावर तो गुरुजींना म्हणाला, "नाही गुरुजी, मी पण बाकावर उभे राहायला हवे, कारण मीच त्यांच्याशी बोलत होतो." कथा उपदेश. प्रामाणिकपणा गुण लहानपणापासूनच बाळगायला.